ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भारत - पाकिस्तान क्रिकेट सामन्यावरून उध्दव ठाकरेंचं राजकारण, चंद्रकांत बावनकुळे. उध्दव ठाकरे हे भारत - पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर राजकारण करत असल्याची टीका महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांनी केली आहे. पाहूयात ते काय म्हणतात.
अजित पवारांवर टीका करताना संजय राऊत म्हणाले की हे पाकड्यांचं रक्त त्यांच्यामध्ये आहे आणि त्यामुळे ते समर्थन करतात.
असं आहे की मी मागच्याच वेळी विचारलं होतं उद्धव ठाकरेजींना, त्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. ठाकरेंचे खासदार, उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिक, परभणी आणि धाराशिवला निवडून आले. त्यावेळी पाकिस्तानचे ध्वज फडकवून खासदारांनी रॅल्या काढल्या. पाकिस्तान प्रेम आणि पाकिस्तानचा झेंडा फडकवण्याचं पाप ज्या उद्धव ठाकरेच्या सेनेने केलं, त्यांना बिलकुल अधिकार नाही आहे. आणि मी आधीही सांगितलं की मोदीजींनी कधी स्पोर्टमध्ये, खेळामध्ये या देशामध्ये आकस आणला नाही, या जगामध्ये आकसाची भावना ठेवली नाही.